तू भेटतोस तेव्हा रस्त्याचा चौक होतो. तू भेटतोस तेव्हा रस्त्याचा चौक होतो आणि तू म्हणशील तिकडे सहज वळतात पावलं. स्पंदनांची वाजंत्री तडतडत राहते, काही दुसरं ऐकूच येत नाही त्यामुळे. तुझा प्रत्येक शब्द श्लोक होतो, काळजात अंतरपाट असतो भावनांचा. रस्त्यावरची धूळ उडते अक्षदांसारखी तुझ्या हातात जेव्हा हात असतो माझा. तुझी क्षणाची सोबत माझी जन्माची गुंतवणूक होते. तुझी क्षणाची सोबत माझी जन्माची गुंतवणूक होते. तू वळतोस वळणावर सख्या, तू वळतोस वळणावर सख्या आणि माझी सप्तपदी पूर्ण होते, माझी सप्तपदी पूर्ण होते.